वर्षापासून ह्या देशामध्ये भारतीय जनता पार्टी आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये ह्या देशामध्ये काम करते आहे आणि ह्या अकरा वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक दैदिप्यमान असे निर्णय, अशा योजना सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी, आदिवासी, दलित, गोर गरीब यांच्या कल्याणासाठी अनेक योजना ह्या केंद्र सरकारच्या माध्यमातून संपूर्ण देशभरात त्या ठिकाणी राबविण्यात आल्या. हे अकरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर आज देशामध्ये नागरिकांच्या ज्या भावना आहे की दोन हजार चौदा साली जेव्हा सामान्य नागरिकांना, अधिकाऱ्यांना असं वाटायचं की नाही हे काम शक्य नाही किंवा हे होऊच शकत नाही, अशी सर्वसामान्य लोकांमध्ये भावना होती, अधिकाऱ्यांमध्ये ती भावना होती. परंतु अकरा वर्षाचा जेव्हा आपण कालखंड सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा बघितला, अशा क्रांतिकारी आणि ऐतिहासिक योजना ह्या देशाकरिता, ह्या देशातील सर्वसामान्य नागरिकांना करता आणल्या की आता मात्र लोकांना, सर्वसामान्य त्या ठिकाणी नागरिक असो किंवा अधिकारी, की नाही हे शक्य आहे, हे आपण करू शकतो, मोदी सरकार असल्यामुळे ही गोष्ट होऊ शकते, असा एक आत्मविश्वास त्या ठिकाणी सर्वसामान्य लोकांमध्ये निर्माण झालेला आहे. आज या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील गोष्टी आपल्याला साध्य करता आल्या. एक म्हणजे तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर केला तर विकासाला गती मिळते, हे आता आपण सर्वजण जाणून त्या ठिकाणी चुकलो आहोत. भाजप सरकार जिथे जिथे राहिला आहे त्या त्या राज्यांमध्ये म्हणा, जिल्ह्यांमध्ये म्हणा, मतदारसंघांमध्ये विकास झालेला आपण त्या ठिकाणी बघतो. सरकार म्हणजे सेवा या हेतूने आता सर्वजण काम करत असतात आणि सुशासन ही देशाची आपली त्या ठिकाणी संस्कृती बनलेली आहे. आज आपण जर का बघितलं की दोन हजार चौदा पूर्वी देश हा भ्रष्टाचाराने पोकळला होता, देशात अनेक घोटाळे त्या ठिकाणी झाले होते, परंतु आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वचनाप्रमाणे की ना खाऊंगा ना खाने दूंगा या एक ब्रीदवाक्याने सर्व देशातली यंत्रणा त्या ठिकाणी आपण चालताना बघतो आहे. केंद्र शासनाच्या अनेक योजना या डिजिटलायझेशन करण्यात आलेल्या आहे, जेणेकरून सर्वसामान्य नागरिक त्या ठिकाणी थेट डिजिटल यंत्रणेचा वापर करून सरकारकडे अर्ज करू शकतो. दोन हजार चौदा पूर्वी सामान्य माणसाला वैद्यकीय उपचार केल्या जाणाऱ्या खर्चाची अनेक वेळेस भीती वाटायची, परंतु प्रधानमंत्री आयुष्यमान भारत योजना या माध्यमातून आपण बघितलं तर पाच लाखापर्यंत कव्हरेज त्या ठिकाणी आयुष्यमान भारत कार्ड योजनेच्या माध्यमातून काढण्यात आला. आज अनेक लोक हे फक्त शासकीय रुग्णालयातच नाही तर खासगी रुग्णालयात देखील स्वतःचा इलाज करून त्या ठिकाणी ह्या योजनेचा लाभ घेताना आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. पूर्वी आपल्याला अनेक वस्तूंची आयात करावी लागत होती, मात्र मेक इन इंडियाच्या माध्यमातून अनेक वस्तू आणि सेवांची निर्यात करणं ही आपल्या भारत देशातून त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. दोन हजार चौदा पूर्वी आपली अर्थव्यवस्था दुर्बल म्हणून ओळखली जात होती, आता आपण जगात पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनलो आहे आणि चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था लवकरात लवकर आपण झालो पाहिजे त्याच्याकरता आपला प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे. भारताच्या विकासाचे श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतःकडे कधीही न घेता हे संपूर्ण काम, हे संपूर्ण श्रेय ते आपल्या भारत देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेला ते ह्या ठिकाणी अर्पण करतात. हा मोठेपणा आपण सर्वजण पंतप्रधानांमध्ये बघतो. ऑपरेशन सिंदूरमुळे सुरक्षित भारत, समृद्ध भारत या मंत्राचा परिचय जगाला आला आहे. भारतावर दहशतवादी मार्गाने हल्ला चढविला तर दहशतवाद्यांचा आपण देशात घुसून जशास तसे उत्तर देऊ शकतो, हा आत्मविश्वास आपल्या भारत देशामधल्या लोकांना त्या ठिकाणी आलेला आहे. एकशे चाळीस कोटी भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी सामूहिक पद्धतीने प्रयत्न करताना त्या ठिकाणी दिसतात. अनेक योजना त्या ठिकाणी गरीब कल्याण अन्न योजना, उज्ज्वला गॅस योजना, आवास योजना, क्रांतिकारी अशी संपूर्ण देशामध्ये राबविली जाणारी जलजीवन मिशन योजना ही देशातल्या मोठ्या शहरांसोबतच लहान लहान गावामध्ये देखील सुरू झालेली आपण त्या ठिकाणी बघतो आहे. किसान सन्मान निधी असो, भारत आयुष्यमान भारत असो, जलधन योजना असो, अशा अनेक योजना प्रभावीपणे आणि यशस्वीपणे राबविताना आपण त्या ठिकाणी बघतो आहे. मोदी सरकारच्या अकरा वर्षाच्या काळात जनता भ्रष्टाचार मुक्त कारभाराचा अनुभव त्या ठिकाणी घेते आहे. राम मंदिर निर्मिती, काशी विश्वनाथ कॉरिडॉरमुळे मोदी सरकार विकासाबरोबरच देशाची गौरवशाली संस्कृती जपण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आपण करताना दिसतो. त्याच पद्धतीनं जीएसटी सारख्या कराची अंमलबजावणी करण्यात आली, ज्यामुळे मोठा कर त्या ठिकाणी केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडे जमा झाला. त्या माध्यमातून अनेक मोठी विकासाची कामं संपूर्ण देशभरात होताना आपण त्या ठिकाणी बघत असतो. त्याच्यामुळे हे अकरा वर्ष जे भारतानं बघितले हे ऐतिहासिक असे आणि अमृतकाळ म्हणून ओळखले जाणारे वर्ष आपण त्या ठिकाणी आपल्यासोबतच भारत देशात राहणारी जनता त्या ठिकाणी समजते. म्हणून आजच्या ह्या अकरा वर्षाच्या वर्षपूर्ती, अकरा वर्ष पूर्ण झाले या निमित्तानं वर्धा जिल्हा भारतीय जनता पार्टी देखील विविध उपक्रम आपल्या संपूर्ण वर्धा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी घेणार आहेत. आपल्या वर्धा जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कुठले उप उपक्रम राबविण्यात येईल याची माहिती आपले जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय संजयजी गाते देतील अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो.
आहे आजपासून सुरू होणार आहे. या अभियानाचे संयोजक श्री अविनाशजी देव, आमचे सर्व महामंत्री आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधूंना, या ठिकाणी एकंदरीत या दोन हजार चौदा पूर्वीचा भारत आणि दोन हजार चौदा नंतरचा भारत आणि झालेले सगळे विकास कार्य आपल्यासमोर माननीय पंकज भाऊंनी ठेवले. या सगळ्या विषयामध्ये सेवा सुशासन आणि गरीब कल्याणाच्या दृष्टीने साधारणपणे हा सगळा विषय समाजाच्या शेवटल्या घटकापर्यंत पोहोचावा आणि केवळ काम सांगणे हा विषय नाही, तर त्या अनुषंगाने सामाजिक उपक्रम पण त्या निमित्ताने आपण राबवावे असा विषय केंद्रीय भारतीय जनता पार्टीने निश्चित केला आणि त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी वर्धा जिल्ह्याने सुद्धा त्याचं नीट नियोजन केलं. त्याचे एक आम्ही केंद्रीय संकल्प से सिद्धी या अभियानाचं असं नाव आहे की जे जे काही संकल्प माननीय मोदीजींनी केले ते सिद्धीस नेले, हे या अनुषंगाने आपण सांगितलं पाहिजे असा त्यातला विषय. याची केंद्रीय समिती आम्ही केलेली आहे. याचे प्रमुख अविनाश देव राहणार आहे. या समितीमध्ये सुनील भाऊ कपाट आहे, अतुलजी तराळे आहे, जयंतराव कावळे, अर्चनाताई वानखेडे, राहुल चोपडा, अशोकजी विजयकर, आकाशजी पोहाणे हे या सगळ्या समितीची केंद्रीय समिती जिल्ह्याची आहे. ते या सगळ्या कार्यक्रमाचं नीट क्रियान्वयन व्हावं या दृष्टीने लक्ष घाल घालणार आहे. या सगळ्या विषयामध्ये एक नऊ जून ते नऊ जुलै पर्यंत डिजिटल प्रतियोगिता या संदर्भात होणार आहे. म्हणजे साधारणपणे जे काही निर्णय झाले असतील, साधारणपणे जनधन खात्याच्या माध्यमातून पंचेचाळीस कोटी महिलांचे खाते उघडले असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, जलजीवन मिशनच्या माध्यमातून आज साधारणपणे अनेक गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली असेल, तर याचं सगळं एक डिजिटल स्वरूपामध्ये कसं काय करता येईल, तर याची एक प्रतियोगिता साधारणपणे नऊ जून ते नऊ जुलैपर्यंत होणार आहे. याचा प्रमुख म्हणून आम्ही आमचे प्रणवजी जोशी, तुळशीरामजी पोटुके आणि सारंग रगाटाटे या सगळ्या विषयामध्ये लक्ष घालणार आहे. दुसरा विषय असा आहे की विकसित भारताचं स्वप्न जे आहे की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत, म्हणजे आज भारत ही चौथ्या नंबरची अर्थव्यवस्था आहे, दोन तीन वर्षामध्ये तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था येईल, परंतु दोन हजार सत्तेचाळीस मध्ये आम्हाला पहिल्या नंबरची अर्थव्यवस्था करायची आहे. हे जे स्वप्न माननीय मोदीजींनी पाहिलेलं आहे त्या अनुषंगाने विकसित भारत संकल्प सभा ही साधारणपणे बारा जून ते वीस जूनच्या दरम्यान आमचे एकोणीस मंडल आहे संघटनात्मक दृष्ट्या, त्या एकोणीसही मंडलामध्ये या विकसित भारत संकल्प सभा होणार आहे. त्याचं प्रमुख आम्ही जयंतराव कावळे, विजयजी वाजपेयी, राहुलजी चोपडा आणि आकाशजी पोहाणे हे त्याचं सगळं क्रियान्वयन करणार आहे. शक्ती केंद्र जे आम्ही तीन बूथ चार बूथ मिळून आम्ही साधारणपणे शक्ती केंद्राची रचना केलेली आहे. त्यानंतर पंचायत समिती सेंटर असेल, आपण प्रभाग सेंटर असेल, या ठिकाणी आम्ही एक साधारणपणे चौपाल असं म्हटलेलं आहे, जसं चौक सभा म्हणतो, आणि एकशे दोन पंचायत समिती आणि पंच्याहत्तर प्रभाग या जिल्ह्यातले या ठिकाणी साधारणपणे या सगळ्या विषयाची चर्चा व्हावी झालेल्या सगळ्या अकरा वर्षाच्या विकास कामांची, तर ही चौपाल सभा आम्ही त्या ठिकाणी करणार आहे. याचं प्रमुख आम्ही आमचे महामंत्री अशोकजी विजयकर, दीपकजी फुलकरी, रवींद्रजी लडी आणि अर्चनाताई वानखेडे या या सगळ्या विषयामध्ये करणार आहे. त्यानंतर एकवीस जून म्हणजे पंधरा जून ते एकवीस जून पर्यंत, म्हणजे एकवीस जूनला साधारणपणे प्रधानमंत्री दोन दोन हजार चौदाला शपथविधी झाल्यानंतर संयुक्त राष्ट्रसंघामध्ये जागतिक योग दिनाला मान्यता मिळाली, त्यामुळे त्याला पण अकरा वर्ष पूर्ण झाले. म्हणून हे साधारणपणे पंधरा जून ते एकवीस जूनच्या दरम्यान प्र-, योग प्रशिक्षण शिबिरं करायचे आणि एकवीस जूनला सगळ्या ठिकाणी कार्यक्रम करायचे. या अनुषंगाने सुद्धा ही एकवी एकोणीस मंडल आणि सगळ्या शक्ती केंद्रावर हे कार्यक्रम कसे होतील याचं सुद्धा नियोजन आम्ही केलेलं आहे. त्याच पद्धतीने पाच जून पासून, पाच जूनला आपला पर्यावरण दिन असतो, या पर्यावरण दिनापासून तर पंधरा ऑगस्ट पर्यंत माननीय नरेंद्रभाई मोदींनी एक संकल्प केला की एक पेड माँ के नाम, तर हे जे अभियान आहे वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन, ते साधारणपणे पाच जून ते पंधरा ऑगस्ट पर्यंत आपले जे जिल्ह्यातले तेराशे बेचाळीस बूथ आहे या सगळ्या तेराशे तेराशे बेचाळीस बूथवर सुद्धा एक पेड माँ के नाम हे अभियान राबविण्याचं सुद्धा केलेलं आहे, स्थितीमध्ये करणार आहे. या निमित्ताने केंद्रातून कोणीतरी वक्ता पण या निमित्ताने आपल्या जिल्हा केंद्रावर होणार आहे. म्हणजे जिल्ह्यातले सगळे उद्योगपती असतील, मोठे व्यावसायिक असतील, डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, प्राध्यापक वर्ग असेल, प्राचार्य असेल, सी ए असतील, याला ज्याला आम्ही प्रोफेशनल मीट म्हणलेले आहे की अशा सगळ्यांची प्रोफेशनल मीट ही साधारणपणे या वी पंधरा ते वीस जूनच्या दरम्यान ही सुद्धा माननीय पालकमंत्री आणि केंद्रीय वक्ते जे येतील त्यांच्या उपस्थितीमध्ये या आपल्या वर्धा जिल्हा केंद्रावर होणार आहे. असे एकंदरीत संकल्प से सिद्धी म्हणजे हा जो आमचं अभियान आहे यामध्ये हे सगळे कार्यक्रम या निमित्ताने होणार आहे. आणि